लक्ष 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 लक्ष.
भंडारदरा सबस्टेशन येथे वीज पुरवठा सुरळीत ठेवल्याबद्दल वीज अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार. अकोले तालुक्यातील शेंडी व भंडारदरा सबस्टेशनच्या वीज अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा वारकरी संप्रदायाच्या पायी दिंडी सोहळ्यादरम्यान वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. अकोले तालुक्यात दरवर्षीप्रमाणे वारकरी त्र्यंबकेश्वरकडे पायी दिंडीने जात असतात. यंदा दिंडी सोहळ्याच्या काळात वीज कंपनीने नवीन यंत्रणा बसवण्यासाठी वीज पुरवठा बंद ठेवण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे वारकऱ्यांना पाणी व इतर सुविधांमध्ये अडचणी येण्याची शक्यता होती. वारकऱ्यांच्या अडचणी दूर ठेवण्यासाठी जाधव महाराज, खोले महाराज, भांगरे महाराज आणि इतर मान्यवरांनी वाकी बंगला येथे वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. उपअभियंता DY Sonawane आणि कनिष्ठ अभियंता JE Pawar यांनी तातडीनं उपाययोजना करत थ्री फेज वीज पुरवठ्याची पर्यायी व्यवस्था केली आणि वीज पुरवठा सुरळीत ठेवला. सोनवणे साहेब, पवार साहेब आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार माननीय अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, भोरू खाडे, चेअरमन खाडे, नवले साहेब आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. कार्यक्रमात वारकरी संप्रदाय आणि गावकऱ्यांनी वीज कंपनीच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यामुळे वारकऱ्यांचा दिंडी सोहळा निर्विघ्नपणे पार पडला.
माननीय DY Sonawane साहेब, माननीय ज्युनियर इंजिनियर पवार साहेब यांचं पहिल्यांदा मी सबस्टेशन शेंडी इथं येऊन अभिनंदन करतो. का यासाठी का ज्या 21-22मध्ये, 23मध्ये जे दिंड्या निघाल्या पालखीच्या आणि त्यावेळेसच नेमकं आपल्या इथं काम चालू झालं सबस्टेशनमध्ये आणि ते वीज पुरवठा खंडित झाला. यासाठी माननीय आमचे जाधव साहेब असतील, एकनाथ महाराज असतील, खोले महाराज असतील, यांनी वाकी बंगल्यावर फोन करून मला बोलवून घेतलं आणि समस्या सांगितली का 2 दिवस आपल्याला लाईट पाहिजे. लाईट जर नसली तर मोटरी चालू राहणार नाहीत आणि मोटरी जर नसेल तर दिंडीवाले पालखीवाल्यांचे हाल होतील. यासाठी साहेब लोकांना काही करा पण रिक्वेस्ट करून आपल्याला लाईटीची सोय करा 2 दिवसासाठी. त्यासाठी DY Sonawane साहेब, पवार साहेब यांना विनंती केली आणि आम्हाला वारकरी संप्रदाय आणि दिंडी यांच्यासाठी जे वीज पुरवठा चालू केला, सुरळीत झाला, याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांचे स्वागत पण करतो. यापुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि जनतेच्या अडीअडचणीसाठी त्यांनी सतत कार्यरत राहावं अशी मी अपेक्षा जनतेच्या वतीने व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
गेल्या 21-22 तारखेला 33 kV substation Shendi हे बंद होतं. पवार साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने इथं नियोजनबद्ध काम चालू आहे. तेव्हा सर्व समाजाच्या वतीनं पवार साहेबांचं या कार्यालयात मध्ये सर्व जनतेच्या वतीनं समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब, स्वतः तुकाराम खाडे साहेब, बोरू खाडे, आपले नवले साहेब, आमचे बारी सोसायटीचे चेअरमन तुकाराम खाडे आणि सर्व समाजाच्या वतीनं साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने सबस्टेशन हाताळतात आणि चांगली ज्यावेळेस पाणीचे सुविधा असेल किंवा एखादा वीज ह्या असेल तर साहेबांना फोन केला तर साहेब लगेच तात्काळ त्याची त्या वायरमॅनला सांगून तात्काळ कारवाई करतात आणि सर्व सुविधा उपलब्ध करून देतात. म्हणून साहेबांचं या सर्व समाजाच्या वतीनं, जनतेच्या वतीनं अभिनंदन करण्यासाठी आम्ही या सबस्टेशनमध्ये आहोत आणि साहेबांचं इथं अभिनंदन करण्यात आलं आहे. धन्यवाद साहेब.
Nashik Laksh News bureau report, Nashik.